लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून, लाभाच्या माध्यमातून महायुतीची सत्ता परत आलेली असं बोललं जातं. मात्र खेडमध्ये हा लाभ तुम्ही 1,17,000 महिलांना दिला, त्या महिलांचं मतदान तुम्हाला झालं नाही झालं असं काय वाटतं?
लोकसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये काही विचाराची मंडळी, काही समाजाची मंडळी जी विरोधात गेली ती परत आमच्याकडे आली नाही. दुसरी गोष्ट, आम्ही जो विकास केला त्या विकासाच्या जोरावर आम्ही लोकांच्याकडे मतं मागितली. कदाचित या एकंदरीत निकालावरून असं म्हणता येईल की लोकांना तो विकास मान्य नाही. आज तालुक्याला अजित पवारांनी सांगितलं होतं की तालुक्याला मंत्रिपद देतो. कदाचित ते मंत्रिपद आपल्याला मी निवडून आलो असतं, मिळालं असतं तर तालुक्याचा सर्वांगीण विकास करता आला असता. दुर्दैवानं आता लोकांनी निर्णय घेतला आणि तालुका मंत्रिपदापासून वंचित ठेवला. इथल्या विकास कामाकरता मला सातत्यानं पुन्हा मुंबईला जावं लागलं. त्यामुळे लोकांच्यात कदाचित सुखदुःखात जाणं माझं कमी झालं. समोरच्या व्यक्तीला काही कामच नव्हतं, त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त लोकांच्या सुखदुःखात जाणं पसंत केलं. थोडीशी नाती निर्माण केली, त्यांच्याशी संपर्क ठेवला आणि त्यातनं त्यांच्याबद्दल एक प्रकारची सहानुभूती निर्माण झाली आणि कदाचित त्याचाही परिणाम होऊ शकतो.
त्यांच्या काही सभा झाल्या, तुलनेत आपल्या काही सभा कमी झाल्या. शरद पवारांची सभा झाली, आदित्य ठाकरे साहेबांची झाली, आमदारे मॅडमची झाली, अशा बऱ्याचशा सभा झाल्या. त्या सभांचा परिणाम काय झाला?
थोडाफार त्याचा परिणाम झाला. आमच्याकडं फक्त अजित पवारांची एक मोठ्या नेत्याची सभा सोडली तर बाकी फारशा काही विशेष सभा झाल्या नाही. आणि भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेनेचे नेते असतील, यांनी साधारणतः आमच्याकडे येणं टाळलं. सातत्यानं विनंती करत होतो की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची काही सभा व्हावी, मग पंकजा मुंडेची आळंदीला व्हावी, नितीन गडकरींची व्हावी. म्हणून एकंदरीत त्यांच्या पक्षाच्या प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून किंवा त्यांचं काही असेल त्याच्या माध्यमातून ते वेळ देऊ शकले नाही. याचाही थोडाफार परिणाम निश्चितपणानं झाला. आणि मी मागच्या वेळेला अजित पवारांना म्हटलं होतं की बाबा आपल्याला तालुक्यामध्ये बैठका घेतल्या पाहिजे, चर्चा घडवल्या पाहिजेत, समन्वय साधला पाहिजे. परंतु एकंदरीत राजकीय ज्या वाटाघाटी आहेत त्याच्यामध्ये अधिकचा वेळ दादांचा गेला आणि त्यांनाही फारसा वेळ देता आला नाही. त्या सभेला येताना सुद्धा दादांनी एक तासाचाच फक्त वेळ मला दिला होता. पण मला काही त्यांच्यासमोर बोलायचं होतं, इतर कार्यकर्त्यांना काही बोलायचं होतं, ते राहून गेलं. आणि थोडंसं नाही म्हटलं तरी ज्या लोकांना आपल्या भावना त्या ठिकाणी मांडायच्या होत्या त्या राहून गेल्या. आणि इतक्या घाईमध्ये या सगळ्या प्रचारसभा झाल्या, त्याचाही थोडा परिणाम निश्चितपणानं झालेला आहे. करायचंच ठरवलं नव्हतं. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवायची, राज्याच्या ज्या महायुतीच्या ज्या योजना आहेत त्या लोकांच्या समोर सांगायच्या आणि तेवढ्याच गोष्टी पुरेल असं मला वाटलं. परंतु समोरच्या अनेक पक्षाचे लोक होते, त्या प्रत्येकाने एक एक मुद्दा उचलून माझ्यावर टीका करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला. आणि आम्ही मात्र जास्तीत जास्त गावं कशी कव्हर करता येईल, जास्तीत जास्त लोकांच्या पुढं कसं जाता येईल, मग आम्ही भाषणापेक्षा भेटीगाठीला जास्त महत्त्व दिलं आणि कदाचित आम्ही त्यांच्यावर जास्त आरोप करू शकलो नाही आणि त्यांच्या जास्त आरोपाला उत्तर देऊ शकलो नाही.
तुम्ही मागच्या 2014ला आणि आत्ता असं दोन वेळेला तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्या दोन्ही वेळेला त्याच्या अगोदर तुम्ही जे आमदार म्हणून काम केलं तर ते काही हजार कोटीचं, आत्ता 5,000 कोटीचं असं काम आहे. विकास काम जास्त केल्यावरती असं काही लोकांना वेगळं वाटतंय का?
आम्ही खरं म्हणजे मी कामाच्या मागं पळत राहिलो, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना वाटलं की सरकारचं हे कामच आहे, काम आपोआप होतं आणि मग लोकांनी फारसं त्याला महत्त्व दिलं नाही असं एकंदरीत लक्षामध्ये येतं.
आणि त्याची टीका अशी होती की जास्त काम म्हणजे टक्केवारी जास्त असं.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता ही कामं मंजूर झाली, त्याच्या टेंडर निघाले, काहींची आता वर्क ऑर्डर व्हायच्यात. ज्या कामाची वर्क ऑर्डर होत नाही, जे काम चालू होत नाही, त्याचा टक्केवारीचा विषय येतो कुठं आहे. आणि आता तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना एकदा विचारा ना, ते सांगतील आपल्याला. आणि बाबाजी काळेसुद्धा कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी कधी चहा पाजला का तेही त्यांना विचारा. त्यामुळे टक्केवारीचा हा जो विषय आहे हा गौण विषय आहे. एखादी गोष्ट अनेक वेळा सांगितली की लोकांना खरी वाटते. आज ही जी सगळी जी कामं मंजूर झाली याच्यामध्ये आता प्रत्यक्षामध्ये जी कामं सुरू होणार आहेत ती आता हे निवडणुकीनंतर सुरू होणार होती. त्यामुळे कुठलंही काम मंजूर झाले, आता जी कामं मंजूर झाली त्याच्या निविदा काहींच्या झाल्यात, त्यांच्या वर्कआउट राहिल्यात, काहींची निविदा यायच्या राहिल्यात. त्यामुळे असा काही विषय बिलकुल आलेला नाही आणि येतही नाही.
आणि विकास कामं लोकांना भावत नाहीत का तालुक्यातले, असं तुम्हाला म्हणायचं का?
भावत नाही असं नाही, असंही काही नाही.
पण काही लोकांना त्याचं महत्त्व कळत नाही. आता जर ही जी कामं आत्ता पाईपलाईनमध्ये आहेत, ज्याच्या आता निविदा व्हायच्या, ज्याच्या वर्कआउट व्हायच्या, ज्याच्यावर आर्थिक तरतूद करायची, ह्या सगळ्या जर प्रक्रिया झाल्या नाही तर कामं मंजूरसुद्धा होऊन ती भविष्यात होतील का नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे. कारण आता वरती महाविकास आघाडीचं सरकार आलं आहे आणि महायुतीचं सरकार आलं आहे आणि खाली वेगळा आमदार आला आहे, त्यामुळे ते कॉर्डिनेशन होणार नाही. जर कॉर्डिनेशन झालं नाही तर ही कामं होतील का नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे.